रांजणघर हॉटेल रुचिरा इथे सगळे जेवणासाठी लोक आलेले आहेत, एकत्र सहल आलेली आहेत. हो, आपण को कोण कुठून आलात आणि कसे आलात?
ठाण्याहून आलो.
ठाण्यावरून.
आम्ही कर्णिक टूर्स ट्रॅव्हल्स या ट्रॅव्हलर्सतर्फे आम्ही सर्व ठाण्यावरून वीस माणसं निघालो आणि इकडे आलो.
हां.
हा रिसॉर्ट फारच छान आहे.
गुड.
सर्व सोयीने युक्त आहे. खाण्यासाठी जेवण म्हणजे उत्तम आहे. काल नॉनव्हेजही चांगलं होतं. आत्ता जे आम्ही रसपुरी वगैरे खातो हेही छान आहे आणि आम्हाला ते फार आवडलेलं आहे.
आपण मूळ गाव कुठलं आपलं?
आमचं मूळ गाव डहाणू, म्हणजे बेसिकली कोकणातले.
म्हणजे कोकणातलेच तुम्ही आहात? सगळे कोकणातलेच आहात?
उत्तर कोकण नाही
नाही, कोकणात रायगड जिल्हा.
रायगड जिल्हा, Konkan. Thank you, thank you, thank you. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि पाऊस पण मोठा पडला आहे, त्यामुळे थोडंसं. बाळा, तुला कसं जेवण वाटलं?
मस्त आहे.
नक्की?
हो.
काय नाव तुझं?
उदय जोशी.
जय जोशी. हं. ताई, तुम्हाला कसं वाटलं जेवण आणि हे रिसॉर्टबद्दल काय सांगाल तुम्ही?
रिसॉर्ट अप्रतिम आहे. जागा खूप सुंदर आहे तुमची आणि मेंटेन पण छान केली. जेवण तर एकदमच, म्हणजे नाश्ता आणि
नाही, मी विचारतोय म्हणून नको, खरं सांगा.
म्हणून नाही, मनापासून सांगतोय.
आता तुम्ही असा आजचा तो दुसरा दिवस आहे तुमचा.
अप्रतिम जेवण आहे.
Thank you, thank you, धन्यवाद.
म्हणजे नॉर्मली खातो त्याच्यापेक्षा जास्त खातो.
हे हे रांजणघर आपलं आणि हे हॉटेल रुचिरा. ही अशी टूरची बस आलेली आहे त्यांची आणि ते जेवणाचा आस्वाद सगळे घेत आहेत. ग्राहक हे आमचं दैवत आणि ते खुश राहणं हे आमचं काम.